सांगलीमध्ये स्थळ श्रीराम निकेतन, श्री बाबुरावजी केळकरवाडा, सेना मंदिर रोड, गावभाग, केळकर महाराज 100वे कीर्तन शताब्दी महोत्सव आयोजन करण्यात आले. या महोत्सवानिमित्त विविध क्षेत्रातील कीर्तनकार प्रसिद्ध यांचं कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. तरी सांगली येथील समस्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, केळकर महाराजांनी असं आवाहन केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सद्गुरुनाथ महाराज की जय. आपल्या श्रीराम निकेतनमध्ये कीर्तनाची अखंड परंपरा आहे, अखंड कीर्तनाची परंपरा आहे आणि त्या परंपरेला किंवा कीर्तनाला आपल्या घरी 25 फेब्रुवारी 2024 रोजी 100 वर्षे पूर्ण होणार आहे. म्हणून त्या निमित्तानं कीर्तन शताब्दी महोत्सव आपण आयोजित केला आहे. तो कीर्तन शताब्दी महोत्सव 13 फेब्रुवारी 2024 ते 27 फेब्रुवारी 2024 अखेर असा 15 दिवसाचा कीर्तन शताब्दी महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये रोज 2 याप्रमाणे 30 कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि त्या 30 कार्यक्रमांव्यतिरिक्त अनेक संप्रदायाचे महाराज अध्वर्यू वगैरे आपले इथे या कार्यक्रमाकरता येणार आहेत. त्यात प्रामुख्याने बघायला गेला तर राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त बुवा, आपले चैतन्य महाराज देगलूरकर, शंकराचार्य इंद्रजीत देशमुख साहेब असे अनेक, परत वास्कर महाराज असे अनेक प्रकारचे महाराजांचा आपल्या इथं कीर्तन सेवा आहे, प्रवचन सेवा आहे आणि ती 15 दिवस आपल्या इथं चालणार आहे. अशा या महोत्सवाचा आपणही सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी या श्रीराम निकेतनतर्फे आपणा सर्वांना विनंती करतो. जय राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.